डॉक्टर स्वाती ही नुकतीच एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये गायनोकॉलॉजिस्ट म्हणून कामाला लागली होती. तिचे वय सत्तावीस वर्ष होते आणि तिचे नुकतेच लग्नही झाले होते. लग्नानंतर काही महिन्यानंतर तिची ट्रान्सफर या हॉस्पिटलमध्ये झाली होती. तिला आता या हॉस्पिटलमध्ये येऊन सहा महिनेही झाले होते. पण तिचे आजाराचे निदान एवढे अचूक होते की की काही महिन्यातच ती प्रसिद्ध झाली होती आणि लांबून लांबून लोक तिच्याकडे उपचारासाठी येत. डॉक्टर स्वातीला तिन्ही शिफ्टमध्ये काम करावे लागत असे. त्यावेळी तिच्याबरोबर कंपाऊंडर म्हणून श्रीनिवासन हे काम करत होते. श्रीनिवासन यांनी बरीच वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये काम केले होते आणि लवकरच ते रिटायर्ड होणार होते. हॉस्पिटलने खास डॉक्टर स्वाती यांचे मदतनीस म्हणून श्रीनिवासन यांची नेमणूक केली होती. डॉक्टर स्वाती ही एक आधुनिक विचारसरणीची स्त्री होती. जात पात, भूत प्रेत, बुवाबाजी यावर तिचा अजिबात विश्वास नव्हता. डॉक्टर स्वाती हिचे पती दिल्लीला राहत होते आणि लग्नानंतर काही महिन्यातच तिची ट्रान्सफर या हॉस्पिटलला झाली होती. जेव्हा जेव्हा तिला सुट्टी असे तेव्हा तेव्हा ती तिच्या पतीला भेटायला जात असे. डॉक्टर स्वाती ही त्याच हॉस्पिटलच्या डॉक्टर क्वार्टर्समध्ये राहत असे. डॉक्टर क्वार्टर्स म्हणजे हॉस्पिटलमधल्या प्रत्येक डॉक्टरला हॉस्पिटलतर्फे एक छोटेसे घर दिले जात असे आणि त्या घरामध्ये प्रत्येक डॉक्टर राहत असे. अशा हॉस्पिटलमधल्या सर्व डॉक्टरांची एक कॉलनी होती. तिला सर्वजण डॉक्टर क्वार्टर्स असे म्हणत असत. पण या डॉक्टरांच्या क्वार्टर्स हॉस्पिटलपासून फार दूर होत्या. तसेच या क्वार्टर्सच्या आजूबाजूलाही फार मोठे जंगल होते. त्यामुळे रात्रीच काय पण दिवसासुद्धा या डॉक्टर क्वार्टर्सच्या बाहेर कोणीही जात नसे. पण स्वाती ही आधुनिक विचारसरणीची असल्यामुळे ती कधीही सकाळ, दुपार आणि रात्रीचीही तिची शिफ्ट संपल्यानंतर बिनधास्त त्यांच्या क्वार्टर्सच्या आजूबाजूला भटकत असे. तिला कशाचीच भीती वाटत नसे. भूत, प्रेत, पिशाच अशा गोष्टींवरती तिचा विश्वासच नव्हता असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. आता बरेच दिवस डॉक्टर स्वातीबरोबर काम केल्यामुळे श्रीनिवास आणि डॉक्टर स्वाती यांची चांगली मैत्री झाली होती. श्रीनिवास हे डॉक्टर स्वाती हिला आपल्या मुलीप्रमाणेच मानत होते. त्यामुळे ते तिला सांगत, हे बघ स्वाती, रात्री अपराधी एका बाई माणसाने आणि तेही जंगलामध्ये फिरणं योग्य नाहीये. तुला इकडची माहिती नाहीये. इकडे रात्री सगळीकडे अशा अमानवीय गोष्टींचा संचार असतो आणि या अमानवीय शक्ती लोकांची बळी घेण्यासाठी आतुरलेल्या असतात. तेव्हा तू अशी रात्री अपरात्री आपल्या क्वार्टर्सच्या बाहेर अजिबात फिरत जाऊ नकोस.
पण स्वाती मात्र त्यांचे सर्व बोलणे हसण्यावर न्यायची आणि ती त्यांना सांगायची, अहो जग कुठे चालले आणि तुम्ही अजूनही त्या लहान मुलांच्या भूताखेतांच्या गोष्टींवरती विश्वास ठेवता? काका, मी माझं काही टेन्शन घेऊ नका, मला काहीही होणार नाही आणि मला जर काही झालंच तर ते मी बघायला समर्थ आहे, असे डॉक्टर स्वाती श्रीनिवासन यांना नेहमी सांगायची. पण तरीही श्रीनिवासन हे तिला वारंवार सांगायचे की तू रात्री क्वार्टर्सच्या बाहेर एकट्याने फिरणं हे योग्य नाहीये, तुला माहीत नाही याचे परिणाम काय होतील. पण डॉक्टर स्वाती मात्र त्यांचे म्हणणे ऐकतच नव्हती. ती नेहमी त्यांचे म्हणणे हसण्यावर न्यायची. पण डॉक्टर स्वाती स्वभावाने अतिशय चांगली होती. ती तिच्या प्रत्येक पेशंटशी अतिशय नम्रतेने आणि प्रेमाने बोलायची. तसेच श्रीनिवासन यांनाही ते नको नको म्हणत असताना देखील वेळोवेळी त्यांना पैशांची मदतही करायची. चार पाच दिवसात एक विचित्र गोष्ट मात्र घडली होती. ती म्हणजे डॉक्टर स्वाती ही हॉस्पिटलला यायची अचानक बंद झाली होती. पण असे कधीच झाले नव्हते, असे पहिल्यांदाच घडत होते. त्यामुळे श्रीनिवास यांना तर स्वाती हिची काळजी वाटू लागली. तसेच डॉक्टरांच्या क्वार्टर्सही हॉस्पिटल पासून बऱ्याच दूर होत्या आणि त्यात श्रीनिवास यांना त्यांच्या ड्युटीमुळे त्यांना डॉक्टर स्वाती यांना भेटायलाही मिळत नव्हते. त्यानंतर एके दिवशी जी मोलकरीण डॉक्टर स्वातीच्या घरी जेवण बनवायची ती मोलकरीण त्यांना त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एकदा दिसली. तिला बघून श्रीनिवास धावतच तिच्याजवळ गेले आणि त्यांनी तिला विचारले, काय ग डॉक्टर स्वाती चार पाच दिवस झाले तरी हॉस्पिटलला काय येत नाही? तेव्हा डॉक्टर स्वाती यांची मोलकरीण त्यांना म्हणाली, काय सांगू काका, मॅडम जरा आजारी आहेत, त्यामुळे काही दिवस त्या हॉस्पिटलला आलेले नाहीयेत. मला ही नेमकं कारण माहिती नाहीये, पण रात्रभर त्यांना झोपच येत नाही, त्यामुळे दिवसभर त्या झोपूनच असतात आणि सतत त्यांचे डोकेही खूप दुखत असते आणि म्हणून त्या हॉस्पिटलला येत नाहीयेत. ते ऐकून श्रीनिवासन यांना वाटले की ड्युटीमुळे डॉक्टर स्वाती हिची दगदग झाली असेल आणि म्हणूनच काही दिवस ती आराम करत असेल, काही दिवसानंतर ती हॉस्पिटलला येईल असा त्यांनी विचार केला. पण त्यानंतर आणखी दोन तीन दिवस गेले, पण अजूनही डॉक्टर स्वाती हॉस्पिटलला आली नव्हती. आता मात्र श्रीनिवासन यांना डॉक्टर स्वाती याची फार काळजी वाटू लागली आणि मग त्यांनाही राहवले नाही. आणि मग ते आपली ड्युटी संपल्यानंतर लगेच डॉक्टर स्वाती यांच्या घरी गेले आणि जेव्हा ते स्वाती हिच्या घरामध्ये शिरले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. अतिशय सुंदर असलेले डॉक्टर स्वाती यांचे शरीर निस्तेज पडले होते. तिच्या डोळ्याखाली काही वर्तुळे जमा झाली होती आणि ती अतिशय घाबरलेली वाटत होती. तिला असे घाबरलेले बघून श्रीनिवासन लगेच तिच्या जवळ गेले आणि तिला म्हणाले, काय ग स्वाती, काय झालं बेटा? तू ही स्वतःची काय अवस्था करून घेतलीस आणि तू घाबरलेली कायस?
ते ऐकून डॉक्टर स्वाती जोरजोरात रडू लागली. ती घाबरतच श्रीनिवासन यांना म्हणाली, काका काका, तुमचं म्हणणं जर मी ऐकलं असतं तर बरं झालं असतं, कारण तुम्ही जे बोलला होतात ते अगदी खरं आहे. या क्वार्टर्सच्या बाहेर काहीतरी आहे, म्हणजे म्हणजे कुठल्या तरी अमानवीय शक्तीचा वावर आहे याची मला पूर्णपणे जाणीव झाली आहे. म्हणजे मला समजलं नाही. ते ऐकून श्रीनिवासन यांनी मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणाले, अगं स्वाती, असं झालं तरी काय? तू मला जे काही झालंय ते नीट सांग आणि घाबरू नकोस, मी आहे ना. त्यानंतर श्रीनिवासन यांच्या बोलण्याने तिला धीर आला आणि मग ती रडत रडत त्यांना सांगू लागली, त्या दिवशी मी रात्रीची कामावरून थकून झोपलेली असताना कोणीतरी माझ्या घराचे दार जोर जोरात ठोकू लागले. त्यामुळे अर्थातच मला त्या आवाजाने जाग आली. मी घड्याळात बघितले तर रात्रीचे अडीच वाजले होते. त्या रात्री कोण बरं आला असेल या विचारातच मी दरवाजा उघडला. तर समोरचे दृश्य पाहून मला धक्काच बसला. त्या घराच्या बाहेर सहा सात फूट उंचीचा आणि पांढरे कपडे घातलेला एक माणूस उभा होता. त्याचे डोळे लाल भडक होते आणि त्याच्या चेहऱ्यावरती पांढऱ्या रंगाची दाढी होती आणि त्याचा शरीराचा रंग एवढा गोरा होता की की एवढा गोरा माणूस मी माझ्या उभ्या आयुष्यात बघितला नव्हता. त्याने डोक्यावरती फकीर घालतात तशी एक टोपी घातली होती आणि याहून विचित्र म्हणजे त्याच्या संपूर्ण शरीरातून मनमोहक असा सुवास दरवळत होता. त्यानंतर तो माणूस मला सांगू लागला, madam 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 please please माझ्याबरोबर चला, माझ्या बायकोची तब्येत अतिशय बिघडली आहे, तेव्हा तुम्ही माझ्याबरोबर माझ्या घरी चला आणि माझ्या बायकोवरती इलाज करा. हे ऐकून मी त्याला म्हणाले, अहो तुम्ही म्हणता की तुमच्या बायकोची तब्येत गंभीर आहे, तर मी तुमच्या घरी तिचा अजिबात इलाज करू शकत नाही. त्यासाठी तुम्ही तिला ताबडतोब आमच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन या, म्हणजे लगेचच मी तिच्यावरती इलाज करेन. तर तो माणूस गयावया करू लागला, म्हणजे बायकोची प्रकृती अतिशय गंभीर आहे हो, तिला तिच्या बेडवरून उठता पण येत नाहीये. आणि दुसरे म्हणजे मी आणि माझी बायको दोघे जण घरी असतो, त्यामुळे मी एकटा तिला हॉस्पिटलला घेऊन येऊ शकत नाही. प्लीज माझ्यावरती कृपा करा, माझ्याबरोबर माझ्या घरी चला. तुम्ही माझ्यावर आलात नाही तर कदाचित माझी बायको वाचणार नाही हो, प्लीज प्लीज मॅडम. तसे ते बोलणे ऐकून मग मलाही त्याची दया आली. नाहीतरी माझी गाडी होतीच आणि गाडीने त्याच्या घरी जाण्यात काही गैर नव्हते. आणि दुसरे म्हणजे त्याच्या बायकोचे जर काही बरे वाईट झाले असते तर एक डॉक्टर म्हणून मी स्वतःला माफही करू शकले नसते. म्हणून मी त्याच्यावर जायला तयार झाले. ते ऐकून श्रीनिवासन तिला म्हणाले, अगं स्वाती, तू एवढी हुशार आणि शिकलेली असून सुद्धा त्या माणसाच्या बोलण्यावरती लगेच कसा काय विश्वास ठेवलास? ते ऐकून डॉक्टर स्वाती त्यांना म्हणाली, त्या माणसाच्या बोलण्यात अशी काही जादू होती की मी त्याच्या प्रत्येक गोष्टीला होच म्हणत होते. असे वाटत होते की त्या माणसाने मला संमोहित केले होते. तो जे जे बोलत होता ते मला सर्व योग्य वाटत होते. त्यानंतर त्याने माझी बॅग घेतली आणि माझ्या गाडीमध्ये ठेवली आणि मग मी आणि तो माणूस गाडीमध्ये बसले. रस्त्यावरती संपूर्ण काळोख होता आणि रस्त्याच्या आजूबाजूला घनदाट असे जंगल होते. पण असे असून सुद्धा त्या माणसाला त्याच्या घराकडे जाणारा रस्ता स्पष्टपणे दिसत होता. याचेच मला आश्चर्य वाटत होते. तो ज्या दिशेने गाडी न्यायला सांगायचा त्या त्या दिशेने मी माझी गाडी वळवत होते. त्यानंतर अचानक त्या माणसाने मला गाडी थांबवायला सांगितली. मी ही लगेचच गाडी थांबवली. त्यानंतर तो माणूस मला म्हणाला, मॅडम, आता पुढे गाडी अजिबात जाऊ शकत नाही, आता पुढे आपल्याला चालतच जावं लागेल, तुम्ही माझ्या पाठून या. असे म्हणून तो माणूस जंगलाच्या दिशेने चालू लागला. पण का कुणास ठाऊक, त्याच्यात कुठल्या गोष्टीला नकार देऊ शकत नव्हते. म्हणूनच मीही त्याच्या पाठीमागून चालू लागले. पण चालता चालता एक विचित्र गोष्ट मात्र मला जाणवली होती. तो माणूस शांतपणे माझ्या पुढे फार हळूहळू चालत होता, पण असे असून सुद्धा मी त्याच्यापासून फार दूर होते, कारण त्याचा चालण्याचा वेग एवढा जास्त होता की मला अक्षरशः त्याच्या पाठून धावत धावत जावे लागत होते. पण असे असून सुद्धा तो माणूस मात्र शांतपणे चालला होता. हे सर्व विचित्र होते आणि मला ते कळतही होते की एखादा सामान्य माणूस त्या वेगात शांतपणे चालणे शक्यच नाहीये. पण हे सर्व मला कळत असून सुद्धा मी काहीच करू शकत नव्हते. त्यानंतर आम्ही जंगलाच्या आता मध्यवर्ती आलो होतो. सर्वत्र आता अतिशय काळोख होता आणि भयान शांतता होती. त्या वातावरणामुळे मला अतिशय भीती वाटत होती. पण असे असून सुद्धा का कुणा ठाऊक, मी त्याच्याबरोबर चालतच होते. जसे काही माझे सर्व शरीर आता माझ्या ताब्यातच नव्हते. त्यानंतर जंगलातल्या एका भल्या मोठ्या झाडाजवळ तो माणूस अचानक थांबला. त्या झाडाला माणसाच्याच उंची एवढे एक भोक होते. त्यानंतर तो माणूस मला म्हणाला, मॅडम, तुम्ही अजिबात घाबरू नका आणि माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि लगेचच त्यांनी माझा हात पकडला. जेव्हा त्याच्या हाताचा माझ्या हाताला स्पर्श झाला तेव्हा मी अतिशय घाबरले, कारण त्याचा हात बर्फासारखा थंडगार होता. पण असे असून सुद्धा मी त्याचा हात घट्ट पकडून ठेवला होता. त्यानंतर मी त्याच्याबरोबर त्या झाडाच्या त्या भल्या मोठ्या भोकामध्ये शिरले आणि मी त्या झाडाच्या भोकामध्ये शिरता क्षणी अचानक रात्रीचा दिवस झाला आणि माझ्यासमोर डोळे दिपवणारा प्रकाश पसरला.
आणि त्या माणसाबरोबर मी आणखीन पुढे गेले असता मला आणखीन एक धक्का बसला, कारण माझ्यासमोर सुंदर असे आलिशान राजवाड्यासारखे एक भले मोठे घर होते. ते घरही पांढऱ्या शुभ्र रंगाचे होते. त्यानंतर आम्ही त्या घरामध्ये गेलो आणि मग त्या माणसाने मला त्या घरामधल्या एका रूममध्ये नेले. त्या रूममधल्या बेडवरती त्याची बायको झोपलेली होती. मी मी जेव्हा तिला बघितले तेव्हा मला कळले की ती गरोदर होती आणि तिला बघून मी अंदाज केला की बहुतेक ती सात आठ महिन्याची गरोदर असावी. त्या घरामध्येही त्या माणसाच्या शरीरामधून येणारा तोच विचित्र आणि सुंदर असा सुगंध पसरलेला होता. त्या सुगंधामुळे माझे मन अतिशय प्रसन्न झाले. त्या माणसाची बायको दिसायला अतिशय सुंदर होती, जणू काही स्वर्गाची अप्सराच. तिचा रंग दुधापेक्षाही पांढरा शुभ्र होता. तिच्या एवढी गोरी आणि सुंदर बाई मी उभ्या आयुष्यात बघितली नव्हती. तर तो माणूस तिला म्हणाला, मॅडम बघा ना, माझ्या बायकोला काय झालंय, ती वेदनेने विव्हळते आहे, तिच्या तिच्यावरती लवकरात लवकर तुम्ही इलाज करा. आणि त्या माणसाचे डोळे सामान्य माणसांप्रमाणे नव्हते. एक विलक्षण प्रकारची चमक त्या डोळ्यांमध्ये होती. पण मी घाबरले असून सुद्धा काहीच करू शकत नव्हते. माझ्याजवळ आता त्याच्या बायकोचा इलाज करण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. म्हणूनच मी त्याच्या बायकोला लगेचच तपासू लागले. तपासता तपासता मी हळू त्या माणसाकडे बघितले तर त्या माणसाने आता आपले डोळे बंद केले होते आणि विचित्र अशा भाषेत तो काही पुटपुटत होता. एवढ्यात माझ्या लक्षात आले की मला उपचारासाठी एका वस्तूची गरज आहे आणि ती वस्तू माझ्या घरीच राहिली आहे. तेव्हा मी त्या माणसाला सांगितले की मला ही वस्तू पाहिजे, पण ती वस्तू माझ्या घरी आहे, पण आता उपचारासाठी मला त्या वस्तूची तातडीने गरज आहे. पण आता ती आणणार कशी, कारण ती आणण्यात आता बराच वेळ जाईल. हे ऐकून तो माणूस मला म्हणाला, मॅडम मॅडम तुम्ही मला सांगा तुम्हाला कुठली वस्तू पाहिजे, मी लगेचच घेऊन येतो, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्यानंतर मी त्याला ती वस्तू सांगितली. त्यानंतर तो माणूस लगेचच घरातल्या दुसऱ्या रूममध्ये गेला आणि अवघ्या दोन मिनिटातच तो परत आला. त्यावेळी त्याच्या हातात मी सांगितलेली ती वस्तू होती. त्यानंतर मला आणखी काही वस्तूंची गरज पडली. मग मी जे जे सामान त्याला आणायला सांगायचे ते तो माणूस अवघ्या काही मिनिटातच घेऊन यायचा. ते बघून मला आश्चर्य वाटत होते आणि मी अतिशय घाबरलेली होते. त्यानंतर जवळपास एक तास मी त्याच्या बायकोवरती उपचार करत होते आणि त्यानंतर दीड तासानंतर त्या माणसाची पत्नी अचानक शांत झाली. ते माझ्या उपचारांना यश मिळाले होते, कारण तिचे आता विव्हळणेही बंद झाले होते आणि तिच्या चेहऱ्यावरती एक प्रसन्नतेचे हास्य उमटले होते.
त्यानंतर ती आपल्या पतीला म्हणाली, अहो मला आता पहिल्यापेक्षा खूप बरे वाटते, आता मला वेदनाही होत नाहीये. अर्थातच ते ऐकून त्या माणसाला अतिशय आनंद झाला आणि तो माझ्यावरती अतिशय खुश झाला. आणि मग तो मला म्हणाला, आपल्यामुळेच माझ्या बायकोचा जीव वाचला. असे तो बराच वेळ शुक्रिया बोलून माझे आभार मानत होता. आता त्या भल्या एवढ्या घरामध्ये तो माणूस, त्याची पत्नी आणि मी याशिवाय कोणीच नव्हते. आणि आता मला भीती वाटू लागली होती. हे बघा, आता तुमची पत्नी बरी झाली आहे, तिला आता कसलाही त्रास होत नाहीये, तेव्हा प्लीज तेव्हा प्लीज मला आता माझ्या घरी सोडाल का? कसं जायचं ते मला माहिती नाही, रात्री भरपूर झाली. हे ऐकून मग तो माणूस मला म्हणाला, हे बघा ताई, माझ्या बहिणीसारखे आहात, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी स्वतः तुम्हाला तुमच्या घरापर्यंत सोडतो. मग आम्ही दोघेही त्या घराच्या बाहेर म्हणजे त्या झाडाच्या भोकातून बाहेर आलो. त्यानंतर मग जंगलातून काही वेळ चालत राहिलो. त्यानंतर अखेर मग आम्ही माझ्या गाडीपर्यंत येऊन पोहोचलो. मग तो माणूस मला म्हणाला, ताई तुम्ही गाडीमध्ये बसा, मीही तुमच्या बरोबर येतो, तुम्ही काहीच काळजी करू नका. पण आतापर्यंत माझ्या लक्षात आले होते की तो माणूस आणि त्याची पत्नी ही कुठलीही साधारण माणसे नव्हती. आणि आतापर्यंत जरी त्यांनी मला काहीच हानी पोचवली नव्हती तरी पण तरी पण मी अतिशय घाबरले होते. म्हणूनच मी त्या माणसाला नको म्हणाले. मी त्याला स्पष्टपणे सांगितले, हे बघा, तुम्ही आता माझी काहीच काळजी करू नका, तुम्ही घरी जा आणि तुमच्या बायकोची काळजी घ्या. मला आता माझ्या घरापर्यंतचा रस्ता माहिती आहे, मी व्यवस्थित जाईन, तुम्ही माझी काहीच काळजी करू नका. हे मी त्याला सांगितल्यानंतर त्यानंतर त्याने त्याच्या बोटातील एक अंगठी काढली आणि ती अंगठी मला दिली आणि मला सांगितले की मॅडम, तुम्ही मला अडचणीत असताना खूप मदत केली, मी तुमचे उपकार हे कधीच फेडू शकत नाही, म्हणूनच एवढी भेट माझ्याकडून तुम्ही स्वीकार करा. पण मी त्याला नाही म्हणू लागले, पण तो माणूस ऐकायला तयार नव्हता. त्यानंतर जबरदस्तीने ती अंगठी माझ्या हातात ठेवून तो म्हणाला, एका भावाकडून एका बहिणीला दिलेली ही भेट म्हणून समजा, प्लीज नाही म्हणू नका. मग माझाही नाईलाज झाला आणि मी ती अंगठी घेतली आणि मग मी कशी बशी माझ्या घरी आले. तेव्हापासून माझी अशी अवस्था आहे आणि तेव्हापासूनच मी या माझ्या घरामध्येच बंद आहे. आधी मला कळत नव्हते की माझ्या बाबतीत जे त्या रात्री घडले तो एक निव्वळ भास होता की ते सर्व काही सत्य होते.
हे आधी मला कळत नव्हते, पण ती अंगठी बघून माझ्या लक्षात आले की तो भास नव्हता, तर ते सत्य होते. मला खरं तर भूत प्रेत पिशाच अशा गोष्टींवरती अजिबात विश्वास नव्हता, पण मला जो विचित्र आणि भयानक अनुभव आला आहे त्या अनुभवावरून मला आता कळले आहे की अशा गोष्टी ही जगामध्ये असतात. त्यानंतर डॉक्टर स्वातीने त्या माणसाने दिलेली ती अंगठी श्रीनिवासन यांना दाखवली. मग श्रीनिवासन यांनी ती अंगठी आपल्या हातामध्ये घेतली. ती अंगठी अतिशय सुंदर आणि विचित्र होती. श्रीनिवासन यांनी बघितले तर त्या अंगठीमध्ये एक लाल रंगाचे रत्न होते, ते विलक्षणरित्या चमकत होते. मग श्रीनिवासन यांनी ती अंगठी डॉक्टर स्वाती हिला परत दिली आणि मग ते तिला म्हणाले, स्वाती बेटा, याच्यासाठीच मी तुला सांगत होतो की रात्री अपरात्री तू तुझ्या घराच्या बाहेर पडू नकोस. तू माझं अजिबात ऐकले नाहीस, सगळं हसण्यावारी नेलंस, त्याचाच हा परिणाम आहे. आणि तू जे सांगत होतीस की तू त्या माणसाला भेटली आहेस, त्या माणसाला मीही बघितले आहे आणि मीच नाही तर त्या गावातल्या प्रत्येक लोकांनी त्या माणसाला बघितले, त्यांनाही त्याचा अनुभव आलाय. त्या माणसाने कधीही गावातल्या कुठल्याही माणसाला अजूनपर्यंत कुठलाही त्रास दिला नाहीये किंवा कोणाचेही नुकसान केले नाहीये. पण त्या जंगलामध्ये अनेक लोकांना तो माणूस दिसला आहे आणि आजही तो दिसतो. त्यासाठीच म्हणूनच मी तुला सांगत होतो की रात्री तू तुझ्या क्वार्टर्सच्या बाहेर अजिबात पडू नकोस, कारण तुझा त्या माणसाशी सामना व्हावा असे मला वाटत नव्हते आणि त्याने तुला कुठलीही हानी पोहोचू नये असेही मला वाटत होते. आम्ही गावातल्या लोकांकडून ऐकले आहे की तो माणूस सर्वसाधारण माणूस नसून एक जिन आहे. जिन हा प्रकार मुस्लिम धर्मियांमध्ये आढळतो. जगात दोन प्रकारचे जिन असतात, एक चांगले आणि वाईट. काही बोटावर मोजण्या इतकेच जिन हे चांगले असतात, पण जास्त करून एखाद्या सुंदर स्त्रीकडे ती लगेच आकर्षिले जातात आणि मग त्या स्त्रीला आपलंसं करण्यासाठी ते त्या स्त्रीच्या शरीराचा ताबा घेतात आणि त्यानंतर मग तिचा मृत्यू घडवून आणून तिला ते आपल्या जगामध्ये नेतात. जिन हे अतिशय शक्तिशाली असतात आणि ते अग्नीने बनलेले असतात. प्रेत पिशाचेही जिन यांना घाबरतात, कारण त्यांच्यापेक्षाही ते अतिशय शक्तिशाली असतात. एका जीनकडे जवळजवळ शंभर भूत किंवा पिशाच्यांची ताकद असते असे म्हणतात. या जीनना नष्ट करणे जवळजवळ अशक्य गोष्ट असते, म्हणूनच त्यांना एखाद्या वस्तूमध्येच बऱ्याच वर्षांसाठी कैद करतात. त्यांचे पण माणसांसारखेच दुसरे जग असते आणि त्या जगाचेही माणसांसारखेच काही नियम असतात. त्यामुळे काही वेळा जेव्हा हे जिन अडचणीत असतात तेव्हा ते मानवी जगात येऊन नाईलाजाने माणसांची मदत मागतात आणि त्यांचे उपकार कधीच विसरत नाहीत आणि त्याची परतफेडही करतात. आणि हेच सर्व तुझ्या बाबतीतही घडले. तुला जो जिन भेटला होता तो तुला बहिणीप्रमाणे मानत होता, कारण तू त्याला त्याच्या अडचणीच्या वेळी त्याला मदत केली, म्हणजे त्याच्या बायकोवरती इलाज करून त्याच्या बायकोला वाचवलेस. म्हणूनच तो जिन तुला कधीच काहीच नुकसान पोचवणार नाही, एवढे मात्र मी तुला ठामपणे सांगू शकतो. आणि ही अंगठी त्या जिनने तुझे उपकार फेडण्यासाठीच तुला दिली आहे. ही अंगठी तू सांभाळून ठेव, कारण माझ्या मते जेव्हा तू अडचणीत असशील तेव्हा तू या अंगठीद्वारे त्या जीनला तुझ्याजवळ बोलवू शकते. तुला या घटनेचा जबरदस्त धक्का बसलाय आणि म्हणूनच तू सतत या घटनेचा विचार करतेस आणि म्हणूनच तू आजारी पडलीस. बाकी तुला काहीही झाले नाहीये. किंवा आधी तू या घटनेचा विचार करणे कायमचे सोडून दे आणि ही घटना कायमची विसरून जा, म्हणजे बघ तू कशी ठणठणीत बरी होशील, असे श्रीनिवासन यांनी डॉक्टर स्वातीला समजावले. त्यांनी समजावल्यानंतर तिची मानसिक स्थिती थोडी सुधारली आणि मग ती आजारातूनही बरी झाली. आणि मग दोन तीन दिवसानंतर हॉस्पिटललाही येऊ लागली. या घटनेचा तिच्या मनावरती एवढा परिणाम झाला होता की डॉक्टर स्वाती आता पहिल्यासारखी राहिली नव्हती. ती सतत कुठल्या तरी विचारात मग्न असायची. ती कामापुरतीच इतरांशी बोलायची. ती श्रीनिवासन यांच्याशी ती मोजकेच बोलायची. पहिल्यासारखी ती हसून खेळून बोलायची नाही. आणि मग व्हायचे तेच झाले. काही दिवसांनी डॉक्टर स्वाती हिने त्या हॉस्पिटलमधून दुसऱ्या ठिकाणी आपली ट्रान्सफर करून घेतली. डॉक्टर स्वाती ही त्या काळातील त्या हॉस्पिटलच नव्हे तर त्या शहरामधील प्रसिद्ध डॉक्टर असल्यामुळे तिने अचानक ट्रान्सफर घेतल्याची बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली आणि मग ती डॉक्टर क्वार्टर्समधल्या डॉक्टरांनाही कळली. नंतर या घटनेचा त्या क्वार्टर्समध्ये राहणाऱ्या डॉक्टरांनी एवढा धसका घेतला की संध्याकाळच्या सहा नंतर कोणताही डॉक्टर त्यांच्या घराच्या बाहेर अजिबात पडत नव्हते अथवा हॉस्पिटललाही जात नव्हते. ही घटना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली उत्तर प्रदेश राज्यातील गोरखपूर या शहरामधील एका गावामध्ये घडली होती. त्या गावामध्ये एफ सी I यांनी म्हणजेच फर्टिलायझर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांनी एक मोठा प्रकल्प त्यावेळी उभारला होता.
प्रकल्पात काम करणाऱ्या हजारो लोकांची राहण्याची सोय व्हावी म्हणून एफ सी आयने त्यांना राहण्यासाठी घरे दिली होती. आणि मग एफ सी आयनेच त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे हॉस्पिटल उभारले होते. हे तेच हॉस्पिटल होते ज्यामध्ये डॉक्टर स्वाती आणि श्रीनिवासन हे काम करत होते आणि ही घटना त्याच हॉस्पिटलमध्ये घडली होती. या घटनेला आता बरीच वर्ष झाली आहेत. श्रीनिवासन यांनी मरण्यापूर्वी ही घटना आपल्या नातवाला म्हणजे श्रीनाथ यांना सांगितली होती. हीच घटना आपल्याला श्रीनाथ यांनी पाठवली आहे. त्यांचं श्रीनाथ सांगतात की त्यांच्या आजोबांनी डॉक्टर स्वाती ते हॉस्पिटल सोडून गेल्यानंतरही त्यांच्याशी संपर्क करण्याचा बराच प्रयत्न केला, पण त्या कुठे गेल्या आणि त्यांना तो जिन पुन्हा भेटला का किंवा त्यांनी त्या अंगठीचा वापर केला का हे मात्र त्यांना कधीच कळले नाही. आज डॉक्टर स्वाती सध्या कुठे आहेत हे कुणालाच माहिती नाही. पण एक मात्र गोष्ट आहे, जर त्यांनी त्या जीनने दिलेल्या अंगठीचा वापर केला तर तो जिन त्यांच्या उपकाराची परतफेड करण्यासाठी तो नक्कीच त्यांच्या मदतीला धावून येईल, एवढे मात्र नक्की आहे.